राम राम शेतकरी बंधूंनो, माझे नाव राहुल चौगन, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आज कांद्याच्या प्लॉटवरती. हा कांद्याचा प्लॉट श्री योगेश भाऊ गाणार यांचा 1 एकर 14 गुंठ्याचा गावरान या जातीचा कांद्याचा प्लॉट आहे. हा प्लॉट श्री म्हणजे गंगापूर तालुक्यातील मांजरी या गावाचा आहे. आपण कांद्याची परिस्थिती बघता हा या प्लॉटला 3 महिने झालेले, परंतु तरी कांदा पूर्णपणे पातीवरती आपल्याला दिसतोय. आणि जे गावरान म्हणतो आपण, माझ्या हातात बघू शकता आपण, हा पूर्णपणे गावरान जातीचा कांदा असून कांद्याची जी साईज आहे आपल्याला एकदम उत्तमरित्या आपल्याला भेटलेली आहे. यासाठी आपण सुरुवातीला या प्लॉटवरती F1 जिंगोचा स्प्रे केला होता. त्यानंतर आपण महिंद्रा कंपनीचे सॉईल मिल एकरी 6 बॅग या हिशोबाने, त्यामध्ये बोल्ट एकरी 4 किलो या हिशोबाने मायक्रोन्यूट्रिएंटची किट दिल्यानंतर आपण दुसरा डोस 10-26 तसेच पॉलिसल्फेट या घटकांचा वापर करून आपण कांद्याला बेसळ डोस हा दिला होता. त्यानंतर आपण या बेसळ डोसचे रिझल्ट माझ्या हातात बघू शकता. कांद्याला उत्तमरित्या एकदम साईज व तसेच जो कलर म्हणतो आपण, एक पापुद्रा वरचा जर काढला तर आपल्याला पूर्णपणे हा कांदा गावरान आहे का लाल आहे हे पण ओळखू येणार नाही. म्हणजे एवढ्या उत्तमरित्या आपल्याला रिझल्ट या कांद्याच्या प्लॉटवरती आलेला आहे सॉईल मिलचा. आपण जारवा बघू शकता मुळीचा, हा सॉईल मिलचा प्रकार आहे. सॉईल मिलमध्ये 120 प्रकारच्या बॅक्टेरिया असल्यामुळे आपण कांद्याची जी जमिनीत जे भुसभुशीतपणा आहे किंवा आपल्याला कांद्याला साईज येण्यासाठी जी जमिनीत जो जारवा किंवा वापसा कंडिशन निर्माण व्हायला हवी ती आपल्याला सॉईल मिलमुळे एकदम उत्तमरित्या ही कांद्याच्या प्लॉटमध्ये झालेली आहे. कांद्याला आपण ज्यावेळेस पाण्याची वापसा कंडिशन निर्माण होते त्याच वेळेस आपल्याला कांद्याला ही साईज येत असते, कारण की त्यामुळे आपण कांद्याला रेग्युलर जर पाणी देत असलो तर आपला कांदा हा पातीवर जात असतो. नंतर आपल्याला थ्रिप्स कंट्रोलसाठी आपण डेलिगेटचा स्प्रे टाकला. नंतर आपण पात बसण्यासाठी रेणू ए रचक आणि त्यामध्ये महिंद्रा कंपनीचे 6-0-18 अशा घटकांचा वापर करून आपण पात बसण्यासाठी हा स्प्रे टाकला होता. याचे उत्तमरित्या आपल्याला रिझल्ट हे कांद्या प्लॉटमध्ये आलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब.
आम्हाला प्लॉट काही नाही अजून.
आता कोण जायचं?
आम्हाला आदित्य गाणार. त्याच्यानंतर.
त्याची नंबर एक सेटिंग आधीची.
हम्म.